विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव येथील सोने सराफा असोसिएशनचे सहसचिव भागवतरावजी गायकवाड यांच्या साई अलंकार या दुकानामध्ये आहोत. या ठिकाणी सध्या अ, मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी ओ बी सी बांधव अ, त्या ठिकाणी धनगर समाज एस टीमध्ये आरक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी आमरण उपोषण करण्यासाठी सर्व गेलेले आहेत आणि त्या अनुषंगाने भागवतरावजी गाय गायकवाड हे आपलं मत मांडत आहेत. काय सांगू शकताल भागवतराव की कशा पद्धतीने ते आंदोलन चालणार आहे आणि तुम्ही कधी तिकडं म्हणजे अं, कूच करणार आहात?
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला घटनेमध्ये छत्तीस नंबरला आरक्षण दिलेलं आहे. त्या आरक्षणाची फक्त अंमलबजावणी केली पाहिजे आणि ती अंमलबजावणी राज्य सरकारने केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवायचा आहे. केवळ गेली पंच्याहत्तर वर्षे झालं आज आम्हाला र आणि ड मध्ये अडकून ठेवण्याचं काम या गोंड्याच्या कातडी पाकडल्या पाकडलेल्या सरकारने या ठिकाणी आम्हाला अडकून ठेवण्याचं काम केलेलं आहे. कारण आज आमचा धनगर समाज हा वडी दरेखोऱ्यात राहणारा समाज आहे, आज तांड्यामध्ये राहणारा समाज आहे. मेंढपाळ आम्ही हा मेंढपाळाच्या व्यवसाय करणारा समाज आहे, दलित दुबळा समाज आहे आणि त्या समाजाला, भोळ्या भाबड्या समाजाला आजपासून पंच्याहत्तर वर्षापासून अडकवण्याचं काम या सरकारने, कित्येक सरकार आली आणि गेली. अटल बिहारी वाजपेयी म्हणतात सत्ता आएंगी सत्ता जाएंगी. कित्येक सरकार आली आणि कित्येक सरकार गेली, पण या सरकारने आम्हाला, कोणत्याही सरकारने आतापर्यंत आरक्षण देण्याचं एक पुण्याचं काम कोणत्याही सरकारने केलेलं आहे. आतापर्यंत सर्वांनी झुलत ठेवण्याचं काम केलेलं आहे. पहिल्या कॅबिनेट मंत्री देवेंद्र फडणवीस सरकार ज्यावेळेस त्यांची सत्ता आली त्यावेळेस म्हणले तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ आणि तिथं पण आम्हाला दिशाभूल करून झुलव ठेवण्याचं काम या ठिकाणी दीपक भाऊ बोराड्याच्या माध्यमातून आज जालन्यामध्ये करोडो समाज आमचा जमला होता. त्या त्या ठिकाणी त्यांनी संबोधित संबोधित केलं की आम्ही मुंबईला कूच करू आणि त्यांनी बी तिथं षडयंत्र करून दीपक भाऊंना जालन्यामध्ये अडकवण्याचं काम या माध्यमातून या सरकारने केलेलं आहे. पण ना झुकेंगे ना रुकेंगे. धनगर समाजाला काय तुम्ही एक एक वेळची आमची जमात हा आटके पार झेंडा राहणारी समाजाची जात आहे. कारण आतापर्यंत मल्हाररावचा इतिहास बघा, होळकरांचा इतिहास बघा आणि शिंदेशाहीचा इतिहास बघा. आम्ही ज्या संसदेमध्ये हे राज्य करतात ती संसद आमच्या चंद्रगुप्त सम्राट अशोकजी सम्राट यांच्या मालकीची आहे ती जागा, कारण जिथून सत्तांतर होते ती सत्ता हलवण्याचं काम या धनगर समाज सुद्धा करू शकतो. अहिल्यादेवी होळकर असतील, मल्हारराव होळकर असतील, तुम्ही इतिहास बघून बघा आमच्या धनगर समाजाचा. जितकं तुम्ही सोपं वाटतं तितका समाज हा सोपा नाही. कारण एक बार जर आम्ही येडक्याची धडक माहित आहे ना, मागं सरतोत आम्ही आणि पुन्हा धडक देतो. कारण सरकारला झुलवण्याचं काम हे बंद करावं. र आणि ड, फक्त आरक्षण म्हणजे र आणि ड, धनगड आणि धनगर इथे आम्हाला अडकून ठेवण्याचं ते बी शाब्दिक चुकामुळं आम्ही या ठिकाणी कित्येक पंच्याहत्तर वर्ष झालं आम्ही अडकून राहिलो. आज आमचे मुलं P S I, collector, deputy collector या पदावरून आम्ही पंच्याहत्तर वर्ष झालं या ठिकाणी वंचित राहिलेलो आहेत. कारण आमचं नुकसान न भरून निघणारं, भूतो ना भविष्य नुकसान भरून न निघणार आहे. तरी आजपर्यंत आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेत, कित्येक वेळा जेल भरो आंदोलन केलेत, बऱ्याच ठिकाणी आम्ही तालुका जिल्हा लेवलला, आज या ठिकाणी मुंबईपर्यंत जाण्याचं, मेंढ्या घेऊन जाण्याची दिशा या ठिकाणी दीपक भाऊ बोराडेच्या माध्यमातून. एक माध्यम असतं, एक कोणतंही राजकारण नाही, कुणी बी कुटुंब प्रमुख या कुटुंबामध्ये एक कुटुंब प्रमुख म्हणून दीपक भाऊ बोराडेच्या नावाने आम्ही या ठिकाणी सर्व समाजाने त्यांच्या पाठीशीपणे खंबीरपणे उभा राहू आणि ते आंदोलन यशस्वी करून दाखवण्याचं काम या माध्यमातून मुंबईला आम्ही सर्व हे आमचे सहकारी असतील, माजी सरपंच उपसरपंच आहेत गळाटवाडीचे पंडितरावजी भूतकर यांनी या यांच्या माध्यमातून ते म्हणले आपल्याला मुंबईला कूच करायचं आहे. हे माजी कॉन्स्टेबल आहेत आज गावडे साहेब, आपले सदाशिवजी गावडे साहेब, त्याच्यानंतर आपले हिंगे साहेब आहेत आणि रत्नाकर मैन हे एक मेंढपाळाचा मुलगा आहे. आज या मेंढपाळाच्या मुलातून आज आम्ही कुठंतरी आज या ठिकाणी या व्यापाऱ्याच्या माध्यमातून उभा राहिलो होतं आणि आम्हाला कुठंतरी एक बळ द्यावात, आमच्या लेकराला बळ द्यावात आणि या एस टीच्या प्रवर्गामध्ये सामील करून घ्यावात, हीच या निमित्ताने या सरकारला विनंती आहे. आणि विनंतीला मान नाही दिला तर आम्ही जशास तसं या सरकारला खाली खेचण्याचं सुद्धा काम करू. हे येणाऱ्या काळामध्ये झेडपी आणि पंचायत समितीचे जे इलेक्शन आहेत त्या माध्यमातून आम्ही एक सरकारला विनंती करत आहोत की आम्ही मतदान रूपी शस्त्र उपसू आणि त्या निमित्ताने तुम्हाला खुर्चीहून खाली करण्याचं काम या माध्यमातून करण्याचं काम करू. एवढेच बोलतो. जय हिंद, जय मल्हार, जय महाराष्ट्र. पुढील मुलाखत आमचे.